वांगी घ्या, वांगी घ्या, या वांगी घ्या, वांगी घ्या, वांगी घ्या. वडीचा पेढा, वडीचा पेढा.
या भेंडी या, डबू या, घेवडा या, भेंडी या, डबू या, घेवडा या.
या टोमॅटो घ्या, टोमॅटो घ्या, टोमॅटो घ्या.
लसूण घ्या, लसूण घ्या, लसूण घ्या, लसूण घ्या.
सण आहे त्यामुळं गरीबातला गरीब सुद्धा ते घेणारच असं माहीतच असते, त्यामुळे तिथं कमीही काही होत नाही. <laughs>
व्यापाऱ्यांच्यापेक्षा ह्या भाज्या अगदीच छानच. त्यामुळे मी पाचगावला राहते लांब, तरी देखील गावात येते मी न्यायला आणि चांगला माल असतो सगळा.
लाडकी बहीणचं चालतं आमचं दर दर वाढलं साहेबा.
आवक वाढल्यामुळे त्यांचे दर कमी झाले.
आठवडी विशेष भागामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आपण आज आलेलो आहोत कपिल तीर्थ मार्केटमध्ये. आज फळभाज्या असतील, पालेभाज्या असतील यांची आवक कशी आहे? मागच्या बाजारी आपण पाहिलं की सफरचंद असतील यांचे दर आता कमी झाले आहेत. त्याचबरोबर आपण इतर फळभाज्यांचेही दर जाणून घेतले. फळभाज्यांचे दर हे कमी झाल्याचं आपल्याला जाणवलं. पालेभाज्याही सध्या स्वस्तच असल्याचं जाणवलेलं आहे. किराणा माला किराणा मालामध्ये काय बदल झालेला आहे का? गणेश उत्सव येतोय, हरतालिका, त्याचबरोबर अनेक उत्सव येत आहेत. या दर यासाठी लागणारं साहित्य असेल त्या साहित्याची नेमकी बाजारात काय उलाढाल आहे या सर्वांचेच दर आपण आज जाणून घेणार आहोत. त्याचबरोबर बाजारपेठेमध्ये आज नवीन काही आपल्याला पाहायला मिळते का याचाही आपण आज आढावा घेणार आहोत. चला तर मग.
शालन शिवाजी साळुके.
कुठून आलाय?
सडोलीसनं.
काय काय आणलंय तुम्ही गावाकडचं?
शेपूची भाजी आहे, दोडका आहे, घेवडा आहे, केळीचं कोका आहे, लिंबू आहेत, पपई आहे, शेंगदाणा आहेत, भेंडी आहे, दही आहे.
त्यांचे सगळ्यांचे दर जरा सांगा की.
हे बघा, घेवडा वीसला पावशेर आहे, शेपू वीसला पिंडी आहे, कोका तीसला आहे, लिंबू दहाला दोन आहेत, मिक्स भाजी दहाला, भेंडी वीसला पावशेर.
आणि दही वगैरे दह्याचं दर?
दह्याचा वीसला पावशेर आहे.
पावशेर. लोणी पण विकताय?
लोणी नाही विकत, आमच्या घरी नातवंड आहेत, आम्ही खातो नाही.
दही फक्त?
दही विकतो.
सगळ्या भाज्या सगळ्या ताज्या आहेत. फळभाज्या फक्त महाग वाटतात. कोथिंबीर स्वस्त आहे. आणि आता सणवार असल्यामुळं बऱ्यापैकी लिंब, केळीची पानं, फुलं भरपूर आहेत. कर्दळीचे झाडं म्हणजे हे लागतात ना, सत्यनारायणची पूजा वगैरे असते, त्यामुळे ते सगळीकडे ताजं आहे.
गावाकडच्या भाज्याही आपल्याला या बाजारपेठेमध्ये मिळतात, त्या भाज्यांबद्दल काय सांगाल?
नाही, शेतकऱ्यांच्याकडच्या भाज्या ताज्या आणि चवीला असतात. व्यापाऱ्यांच्यापेक्षा ह्या भाज्या अगदीच छानच. त्यामुळे मी पाचगावला राहते लांब, तरी देखील गावात येते मी न्यायला आणि चांगला माल असतो सगळा.
सांगा की नाव.
नाव मंगल पाटील.
कुठून आलाय?
महे महे.
महे. गावाकडच्या सगळ्या भाज्या आहेत तुमच्याकडे, कोणकोणत्या भाज्या आहेत?
हो होय होय. भेंडी, मिक्स भाजी, वरणा, घेवडा.
दर कसे आहेत त्यांचे?
तीसला पाव, पन्नासला अर्धा.
महाग काही नाही, सगळं स्वस्त आहे गावाकडचं.
स्वस्त आहे. गावाकडचा आहे.
विजय आडुळकर, कुलिक परसाळी.
कुठून आलाय? श्रावणात सोमवार सोडायसाठी केळीचं पान वापरतात, त्याचा दर काय आहे?
हा, होय. दहा.
गावाकडून घेऊन येता येईल.
गावाकडूनच.
परत हे आळूची पानं
दहा रुपये पेंडी.
आणि आपला हे गावठी कढीपत्ता
कढीपत्ता पाच रुपये. नाही, इथलं जवारी.
जवारी
गावात डोंगराला आता बंद झाला आणि ते नाही.
बंद झाला काय? कुठून आलाय आणि नाव काय?
कांडगाव, अंबुबाई जिवाजी पाटील.
खपली गहू घरचे आहे?
घरचं आहेत, घरचं आहेत.
आता गणपतीला खिरीसाठी वापरतात, काय दर लावलाय तुम्ही खपली गव्हाचा?
होय. पावशेर.
चाळीस रुपये पावशेर.
हां.
उस्मानाबाद उस्मानाबाद.
कुठून आलाय?
हां हां, भाजी विकायला.
उस्मानाबादवरून इकडे भाजी विकायला. काय दर आहेत आपल्या वांग्याचे?
दर वीस रुपयाला पावशेर, तीसला अर्धा.
तीस लाख.
एक किलो घेतली तर चाळीस रुपये किलो देणार. हां, हे मार्केट.
कुठून वांगी ही घेऊन येतात आपण? ह्या वांग्यांना कुठली वांगी म्हणतात?
ही वाडीची वांगी म्हणते ती.
वाडीची वांगी म्हणून फेमस.
वाडीची वांगी, हां, वाडीची.
मग तिकडून इकडं भाजी विकायला येणं परवडतं तुम्हाला?
परवडतं की महिना दोन महिने राहायचं आणून जायचं.
शाहिद निसार. टॉमॅटो चाळीस रुपये किलो आहेत.
दर आवक कशी आहे टोमॅटोची?
आवक आहे आता म्हणून दर कमी आहे, चाळीस रुपये किलो.
आपण आज किराणा मालाचे दर जाणून घेऊया. आपल्यासोबत किराणा मालाचे मा त्यांच्याकडून नेमके दर काय आहेत, सध्या किराणा मालाची आवक किंवा त्याचे दरांमध्ये काही बदल झालेला आहे का, या संदर्भात जाणून घेऊया. नमस्कार.
नमस्ते, संदीप विरमे, कपिल तीर्थ मार्केट. किराणा दुकान आहे आमचं. सध्या तरी किराणा मालाचं दुकान म्हणजे दर वाढलेले नाहीत, फक्त साखरेचे दर वाढलेले आहेत. साखर म्हणजे चार ते पाच रुपयांनी वाढलेले आहे. किराणा मालामध्ये खोबरं एक वाढलेलं आहे. गतवर्षीच्या प्रमाणे यावर्षी दीडशे रुपये किलोला खोबऱ्याचं वाढलेलं आहे. बेदाणा एक असा आयटम आहे जो रेग्युलर लागणार आहे, त्यातसुद्धा दोनशे ते अडीचशे रुपयाची किलोला वाढ झालेली आहे.
त्याचबरोबर आता गणेश उत्सव येतो आणि गणेश उत्सवाला जे काही खपली गहू किंवा इतर साहित्य वापरलं जातं किराणा मालाचं, गूळ असेल किंवा इतर गोष्टी असतील, त्यांच्या दरामध्ये कशी वा वाढ झालेली आहे, कमी आहेत, आवक कशी आहे त्यांची?
त्याची आवक चांगली आहे, पण ते इराण युद्धामुळं जर्दाळू जो लागतो आपल्याकडं, उपवासाला जो जर्दाळू लागतो तो यावर्षी शंभर ते दीडशे रुपये महाग आहे. म्हणजे ड्रायफ्रूट थोडक्यात शंभर ते दीडशे रुपये सगळेच महाग आहेत.
अ, इतर खपली गहू असतील, गूळ असेल,
हां, खपली गव्हाची आवक चांगली आहे. द म्हणजे गतवर्षीप्रमाणे एकशे वीस रुपयाच्या दरम्यानच किलो आहे. गूळ पण पंचावन्न ते साठ रुपयेच रेंज आहे. परत त्याला खिरीचे करडे लागणार आहे, ते पण एकशे वीस एकशे चाळीस रुपये या रेटलाच आहेत.
ड्रायफ्रुट्स मात्र
ड्रायफ्रूट बेदाणे आणि काजू जरा वाढल्यामुळे का नाही यावर्षी शंभर रुपये किलोला वाढच राहणार.
अ, तेलाचे दर काय आहे?
तेलाचे दर सध्या तरी स्थिर आहेत, म्हणजे वाढून परत स्थिर झालेले आहेत. मध्ये चार ते पाच रुपये वाढलेले आहेत आठ दिवसापूर्वी.
हरतालिकेच्या उपवासाला जे काही साहित्य लागतं त्या साहित्याचं काही दरामध्ये वाढ, आता हरतालिका येते त्या संदर्भात काय सांगा?
हरतालकीचा कसं असतं ते आम्ही विकत नाही, आमच्याकडून घेऊन ते बाहेरचे लोक विकतात, ते मनाला येईल तो दर लावून विकतात.
त्यामुळे तो होल म्हणजे होलसेल.
तो हां, होलसेल किरकोळ कसा काय त्यांचा रेट जादा असतो, तो म्हणजे मनाला येईल तो दर असतो.
कुठून आला?
कोल्हापूर कोल्हापूर.
अ, आधीच अ, प- मागच्या आठवड्याचा बाजार आणि आत्ताचा बाजार काय वाटतं?
मागच्या आठवड्यात जरा भाजीचा तुटवडा होता, पालेभाज्या वगैरे जरा अशा खूप महाग होत्या. आता पावसामुळे पालेभाज्या, पण पालेभाज्यापेक्षा मोड खाणं महत्त्वाचं वाटते आम्हाला. हां, कारण पालेभाज्या पावसाळ्यात खा कुजलेल्या असतात, आतनं खराब असतात. त्यापेक्षा मोड नेऊन खाल्ले शरीरालाही चांगलं आणि जरी महाग असलं तरी ते चांगलं पौष्टिक आहे. त्यामुळे त्या भाज्या काय ह्या दर वाढतायतच, पण त्या घ्यायलाच लागतात. रोजचे डबे असतात माणसांचे, त्यामुळे रोजचा स्त्रीला प्रश्न आहे रोज उठून डब्याला काय करायचं, आणि डब्याला ती योग्य ती भाजी पाहिजेच ना, त्यामुळे तेही घ्यावं लागते. महाग झालं तरी घ्यावं लागतंय, स्वस्त झालं तरी घ्यावं लागतं. पण दिवसेंदिवस भाज्या आणि हे महागच होत चाललेलं आहे, स्वस्त काही होत नाही आहे एवढंच. आणि सणाच्या ह्याच्यामुळे तर ते जास्त सण आहेत ना आता सध्या, आणि सण आहे त्यामुळं गरीबातला गरीबसुद्धा ते घेणारच असं माहीतच असते, त्यामुळे तिथं कमीही काही होत नाही. <laughs>
किरण किरण जाधव.
प्रत्येकाचे दर.
अं, मटकी पस्तीस रुपये पाव किलो. आता व- वाळली मटकी एकशे ऐंशी रुपये किलो आहे. त्यात दर वाढलेले आहे. एकशे दहा रुपये किलो मटकी एकशे दहा रुपये आले आहे. सगळे दर वाढलेत. मटकी, मसूर, हिरवाडा सगळे रेट वाढलेत. हिरवाडा शंभर होता ते एकशे चाळीस झाला आहे. हरभरे साठ होते ते आता अडुसष्ट, सत्तर, बहात्तर झाला आहे. मूग शंभर लेवल आहे. काढा नाही ते सगळं लेवल आहे. पावटे जवळजवळ शंभर रुपये दरात आहे. चवळी नऊ शंभर, पा छोले एकशे चाळीस हे वाढले. वा वा.
अ, काय कारण आहे दरवाढीचं?
लाडकी बहीण.
लाडक्या बहिणी.
हो, लाडकी बहीण मग आम्हाला द- आम्हाला तेच आहे बा. लाडकी बहीण तर झालं तर आमचं दर दर वाढलं साहेब. आता ते देवाला माहीत, तर माल कमी आहे काय काय माहीत आहे. कुणीकडनं आपल्याकडनं पैसे काढणार ना, असं आलं. ते आम्हाला गिरायला वाढवा म्हणजे आमच्या अवघड झालं सगळं.
ग्राहक आपल्या सोबत आहेत. नेमका मागील बाजार आणि या बाजार अ, यामध्ये आपल्याला काय फरक जाणवतो?
मागील बाजार आणि या बाजारात रेट जवळजवळ पंधरा दिवस झाले स्थिर आहेत, दर कुठले वाढलेले नाही आहेत आणि मोडं, हरभरे किंवा वाटाण्याचे दर सगळे स्थिर आहेत, कुठलेही दर वाढलेले नाही आहेत. त्यामुळं जरा बरं वाटतं आहे एवढाच. म्हणजे सण जवळ आल्यानंतर नेहमी कसं असतं आहे की सण आल्या की दर वाढतात, पण या खेपला तसं काय दिसत नाही आहे.
अ, आनंदी वातावरण, समाधान आहे सध्या बाजारपेठेमध्ये ग्राहकांकडून.
मार्केटमध्ये वातावरण खरोखर समाधानी आहे. लोकांना चांगल्या प्रकारचे आत्ता भाज्या यायला लागल्या आहेत, आवक वाढलेली आहे. म्हणजे इतका पाऊस पडूनसुद्धा भाज्यांची आवक चांगली आहे आणि उत्तम प्रकारच्या भाज्या मिळत आहेत, योग्य रेटमध्ये मिळत आहेत. कोल्हापूरमध्ये शक्यतो दरवाढीचा कधी प्रॉब्लेम येत नाही.
पुष्पा शंकर कांबळे.
कुठून आलाय?
लक्षित वसाहत, कोल्हापूरचंच आहे.
कोणती कोणती फुलं आहेत?
शेवंती आहे, झेंडू आहे, गुलाब आहे.
अ, काय दर आहेत प्रत्येकाचे?
गुलाब आहे पाचशे रुपये किलो आहे, झेंडू शंभर रुपये किलो आहे, गलाटा दोनशे रुपये किलो आहे.
अ, श्रावण सोमवार निमित्त अ, काय काय आहे आपल्याकडे विक्रीला?
इथे झेंडू आहे, बेल आहे, तुळस आहे, दुर्वा आहे.
अ, त्याचं काही अ, दर ठ- कसे आहेत त्याचे? दुर्वा, बेल ते सगळे एकत्र किती रुपयाला विकता आपण?
पन्नासला पे पुडा आहे.
पुन्हा पन्नास रुपयाला पुडा.
नाव विशाल वसंतराव कोळेकर. विशाल वसंतराव कोळेकर.
काय काय आहे आणि क- दर काय आहे?
आत्ता सध्या आपल्याकडं लाल भोपळा आहे, आल्ला आहे, आरवी आहे, भरताची वांगी आहेत, काळी तोंडली आहेत, परवल आहे, रेड येलो बेल पेपर आहे, परत ब्रोकोली आहे, बेबी कॉर्न आहे सध्या.
एकंदर सगळे आयुर्वेदिक पदार्थ आपल्याकडे असतात.
हो हो कंदमूळ.
अ, त्याचे कंदमुळं त्याचे दर काय आहे?
सध्या आरवी आहे ती चाळीस रुपये पाव किलो आहे. परत कच्ची केळी आहेत ती आत्ता ऐंशी रुपये डझन आहेत. आलं तीस रुपये पावशेर आहे. लाल भोपळा आहे तो चक्री सा ह्याचा आहे, तो तमिळनाडू साईडचा, तो ऐंशी रुपये किलो आहे. परत बेल पेपर आहे तो रेट आहे. असं त्याचे रेट असे फिक्स नसतात, कमी जास्त होत असतं. आवक वाढली की रेट क कमी होतो, क वा कमी झाली की रेट वाढतो.
सचिन गा
कुठून येत आहे?
इथे कोल्हापुरात राहायला.
काय काय आहे आपल्याकडे?
आपल्याकडं पडवळ आहे, लाल भोपळा आहे, रताळे आहेत, बीट आहे, दुधी भोपळा आहे, कोहळा आहे.
अ, त्याचे दर काय आहेत सध्या?
काकडी आहे ती चाळीस रुपये किलो आहे. भोपळा आहे तो साठ रुपये किलो आहे. पडवळ आहे ते ऐंशी रुपये किलो आहे.
अ, सगळा माल शेत अ, शेतातून की कसा?
हो, शेतातून.
अ, आवक कशी आहे सध्या या सगळ्या फळ फळभाज्यांची?
आवक आहे खरं, जरा महाग आहे. आता गणपतीच्या दिवसात महाग होते.
माझं नाव नूतन तानाजी पवार.
कुठून आलाय?
इथलंच आम्ही कोल्हापुरातलंच.
अ, कोणकोणत्या पालेभाज्या आहेत?
मेथी आहे, कांदापात आहे, पालक आहे, शेपू आहे, मुळा आहे, पुदिना आहे, मिरची आहेत.
त्यांचे दर जरा सांगा. मुळा?
सगळ्यांचा दर वीस रुपयानं दर चालू आहे.
अ, आणि पालेभाज्यांमध्ये दरवाढ अशी को- कुठल्या भाजीची झाली आहे का?
मेथीचे आता झाले आहे, दोन दिवस झाले.
किती रुपये वाढलेले आहेत?
तेरा रुपयानं झाले.
वाढ झालेली आहे.
हां.
कांदा तीस रुपये किलो आहे.
बटाटा?
बटाटा चाळीस रुपये किलो.
आवक कशी आहे?
आवक आहे, आवक आहे.
अ, दर कमी झालेत, वाढलेत, काय झालं?
नाही नाही, मध्यम आहे.
अ, लसूण?
लसूण किरकोळ तीस रुपये पावशेर, चाळीस तीस.
दर काय, दरात काही वाढ कमी झाली आहे?
नाही, लसूणचं थोडा दर वाढलेला आहे.
अ, त्यानंतर आल्याचा दर काय आहे?
आलं सध्या वीस रुपये पावशेर आहे.
अ, आवक कशी आहे आल्याची?
आज जरा कमी होती, आता जरा वाढलं आहे दर.
आवक
आवक जरा आहे, मध्यम आहे.
राहुल वळंजू, कोल्हापुरातूनच आहे. हां, वांगी सा आहेत, वाटाणा एकशे वीस रुपये किलो आहे, भेंडी चाळीस रुपये किलो आहे, श्रावण घेवडा ऐंशी रुपये किलो आहे, डबू साठ रुपये किलो आहे, बीन्स आहे ऐंशी रुपये किलो, वरणा साठ रुपये किलो आहे, जवारी गवारी एकशे वीस, बंदरी गवारी शंभर रुपये किलो आहे आणि उसळ करायची काळेबी ते ऐंशी रुपये किलो आहेत, मिरची ऐंशी रुपये किलो आहे.
यामध्ये कशाचे दर सध्या वाढलेले आहेत?
वाढलेले जरा वाटाण्याचे दर वाढले आहेत आणि जवारी गवारीचे दर वाढलेले आहेत.
त्यामागे काही नेमकं कारण आहे?
माल आवक कमी इथल्या असल्यामुळे पावसामुळं ते जे माल वाढलेले असतात.
अ, मिरचीचे दर स्थिर आहेत?
हो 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 स्थिर आहेत मिरची दर.
अ, कोणत्या फळभाज्यांचे दर कमी झालेत का?
कमी म्हणजे वरणा कमी झाला आहे, भेंडी कमी झाल्या आहे, वांगी कमी झाल्या आहेत.
आवक वाढली आहे का?
हो हो, आवक वाढल्यामुळे त्यांचे दर कमी झाले आहेत.
इंदुमती प्रभाकर हिरवडेकर, उत्तरेश्वर.
मटकीचे दर?
मटकी दोनशे आणि मूग एकशे साठ, मसूर शंभर, काळा वाटाणा शंभर, तो हरभरा शंभर, ते एकशे साठ, ते दोनशे, वरणा दोनशे.
काही महागलंय का ह्यातलं?
सगळं महागलंच की.
किती रुपये तरी अंदाजे किती रुपयांनी अ, वाढ झाल्या?
वाढ झाल्यात माप हे शंभरनं वाढ झाले, बाकी सगळं हे शंभरनं वाढ, ते शंभरनं वाढ, मग बाकी सगळं हायच्या दरात आहे. वरणा शंभरनं वाढ.
माझं नाव फारुख इक्बाल शेख. तुम्हाला आता माझ्याकडे सगळ्या फळभाज्या आहेत. उसावरली शेंग आहे, वांगी आहे, गवारी आहे, दोडका आहे, शेवगा आहे, वाटाणे शेंगा आहेत, भेंडी आहे, डबू आहे, मिरची आहे. सगळ्यांचे दर मिडियम आहेत. स्वस्त माल असा आहे, खरं दोन नंबर आहे. आपला सगळा चांगला माल आहे. घेवडा पंधरा पावशेर, वांगी पंधरा पावशेर, दोडका पंधरा पावशेर, गवारी वीस रुपये, पस्तीस रुपये, वाटाणे शेंगा तीसला पाव, भेंडी पंधराला पाव, वरणा वीसला पाव, डबू पंधराला पाव, मिरची जवारी आपल्याकडे तीस रुपये पाव.
पावसाचा काही परिणाम झालाय का फळभाज्यांचा?
नाही, एवढं काही नाही. आहेत मा भाज्या ब भरपूर बऱ्यापैकी आहेत.
फळभाज्यांमध्ये सगळ्यात महाग सध्या काय झालं?
सगळ्यात महाग गवारी आणि वाटाणा शेंग. ती वाटाणा ऑफ सीझन आहे त्यामुळे महाग आहे आणि गवारी जरा महाग आहे.
इम्रान शेख.
फळांचे दर सांगा.
सीताफळ शंभर रुपये किलो आहे, दीडशे रुपये किलो आहेत. ॲपल एकशे वीस रुपये किलोपासून तीनशे रुपये किलो आहेत. डाळिंबी दीडशेपासून दोनशेपर्यंत आहेत. पेरू ऐंशी रुपये किलो आहेत. मोसंबी शंभर रुपये किलो आहेत. केळी जवारी ऐंशी रुपये डझन आहेत, साधी पन्नास रुपये डझन आहेत.
चिकू,
चिक्कू शंभर रुपये किलो आहेत.
ड्रॅगन,
ड्रॅगन एकशे वीस रुपये किलो आहे.
ॲव्होकॅडो,
ॲव्हाकाडो ऐंशीपासून एकशे वीसला एक आहे.
अ, चिंच
चिंच शंभरला बॉक्स.
परत ही नवीन नवीन वेगवेगळी फळं आली
नवीन आता काय लिची आहेत, इम्पोर्टेड द्राक्ष आहेत.
त्यांचे दर?
इम्पोर्टेड द्राक्ष चारशे रुपये किलो आहेत आणि आवाकडू शंभर रुपये आणि चिंच आहे ते शंभर रुपये बॉक्स. आणि पे किवी शंभरला बॉक्स आहे आणि पेर आहे ते दोनशे रुपये किलो आहे, दोनशे ते अडीचशे रुपये किलो आहे.
केवी सगळ्या फळांच्यात नेमके दर कोणाचे वाढले?
रेट आता सध्या तरी डाळिंबीचे महाग होणार गणपतीमुळं. आता गणपतीमुळे सगळे फळं महागच होतात हळूहळू.
नवीन आता या श्रावण महिन्यात नवीन फळं कुठली कुठली आले?
नवीन फळं आपली इंडियन चालू होणार सगळी, सीताफळ, डाळिंबी, ॲपल.
फळभाज्या असतील, पालेभाज्या असतील यांचे दर सध्या कमीच असल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. फळांच्या बाबतीत नवीन नवीन फळंही बाजारपेठेमध्ये आलेली आहेत. गणेश उत्सव येतो आणि त्या गणेश उत्सवानिमित्तच फळांमध्ये काहीशी द दरवाढ झाल्याची आपल्याला जाणवली. वटाणा असेल, गवारी असेल यांचे मात्र दर वाढीवच आहेत. किराणा मालाचा विचार करायला गेला तर इतर किराणा मालाचे जर दर जरी स्थिर असले तरी नारळ मात्र अजूनही महाग असल्याचं आपल्याला जाणवतंय. त्याचबरोबर ग्राहकांच्या आपण प्रतिक्रिया जाणून घेतल्या. ग्राहक सध्या समाधानी असल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळालं. गावाकडच्या ज्या काही भा पालेभाज्या असतील, फळभाज्या असतील, गावाकडून जो दही दू दही दूध जे काही मिळतं त्या संदर्भाचेही दर आपण आज जाणून घेतले. सर्वांमधूनच बाजारपेठेमध्ये आजकाल समाधान व्यक्त होत असल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळालं. TV NXT मराठीसाठी मी ऐश्वर्या पाटील, कोल्हापूर.